yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. काल मुंडे, आज कोकाटे गाजणार.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात काल धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिल्यामुळे राज्यभर त्यांना सह आरोपी करा आणि त्यांची आमदारकी रद्द करा अशा मागण्या होऊ लागल्या आहेत. वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्या प्रतिमेला राज्यभर विविध ठिकाणी काळे फासणे, जोडे मारणे अशा प्रकारची आंदोलने करण्यात आली. आता दुसरे वादग्रस्त मंत्री माणिकराव कोकाटे यांना दोन वर्षांच्या शिक्षेच्या स्थगितीबाबत आज अंतिम निकाल होत आहे. म्हाडाचा फ्लॅट घेताना माणिकराव कोकाटे यांनी चुकीची माहिती दिली, त्यामुळे त्यांना दोन वर्षांची शिक्षा सुनावण्यात आली. मात्र या निकालाला पाच मार्च पर्यंत स्थगिती देण्यात आली होती. स्थगिती न देण्यासाठी मुंबई उच्च न्यायालयात अर्ज दाखल करण्यात आला असून याचा निकाल आज होणार आहे. या प्रकरणी कोकाटे यांना शिक्षा झाली तर मुंडे नंतर सलग दुसरे मंत्री कोकाटे यांना मंत्रिमंडळातून डच्चू मिळणार आहे. दुसरीकडे या दोन रिक्त झालेल्या मंत्रिपदावर आपली वर्णी लागण्यासाठी अनेक आमदारांनी जोरदार मोर्चे बांधणी सुरू केली आहे. मतदारसंघात वेळ देता येत नसल्याचे कारण देत हसन मुश्रीफ यांनी वाशिमच्या पालकमंत्रीपदाचा दिला राजीनामा. विधानसभेच्या विरोधी पक्षनेते पदासाठी उद्धव ठाकरे यांच्या वतीने भास्करराव जाधव यांना देण्यात आले नाव, मात्र याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मंजुरी देतील का याबाबत तर्कवितर्क सुरू. वाढत्या तापमानामुळे Solapur महापालिकेने बनवला उष्माघात कृती आराखडा. परिवहन मंत्री प्रतापराव सरनाईक यांची शिवसेना वाढीसाठी एकनाथ शिंदे यांनी Solapur च्या संपर्क मंत्रिपदी केली नियुक्ती. सलग दोन दिवस वाढलेल्या तापमानानंतर आज Solapur आत सकाळपासून सुटले सोसाट्याचे वारे, तापमानात होणार घट.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in one litre, five hundred milliliters and two hundred milliliters. Contact seven three eight five four six double zero three nine. Office six Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur. पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज टू. आलिशान अशा सत्तर बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, two and three B H K premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, सी एन एस हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा सत्तर सहासष्ट चौऱ्याण्णव पंचवीस सत्तर.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात सहा मे किंवा त्यानंतर सुप्रीम कोर्टात सुनावणी होणार असल्यामुळे निवडणुका आता पावसाळ्यानंतर होतील हे नक्की. औरंगजेब हा उत्तम प्रशासक होता या वादग्रस्त वक्तव्यामुळे अडचणीत आलेल्या आमदार अबू आझमी यांनी आपले वक्तव्य घेतले माघारी. दक्षिण आफ्रिका आणि न्यूझीलंड यांच्यात आज होणार दुसरा सेमीफायनल सामना. जो संघ जिंकेल तो भारतासोबत अंतिम सामना खेळणार. पंढरपुरात पोलिसांनी आठ गुन्हे केले उघड आणि तिघांना केली अटक. ख्यातनाम तमाशा कलावंत विठाबाई नारायणगावकर यांच्या कन्या संध्या माने यांचे काल Solapur आत झाले निधन. आज मोदी स्मशानभूमीत करण्यात आले अंत्यसंस्कार. आमदार रोहित पवार यांनी केला आरोप, म्हणाले गुजरातमधील एफ टी ए या कंपनीला हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवण्याचे दिले कंत्राट. ही कंपनी गुजरातमध्ये एकशे साठ रुपयांना प्लेट बसवते, मग Maharashtra त पाचशे तीस रुपये कशाला? उजनी धरणातून कालव्यासाठी पाणी नियोजन करण्यासाठी आज मुंबईत होणार कालवा समितीची बैठक. रोहित शर्मा बनला आयसीसीच्या सर्व प्रकारच्या स्पर्धेतील अंतिम फेरीत पोहोचणारा पहिला कर्णधार, तर विराट कोहलीच्या रन चेजमध्ये झाल्या आठ हजार धावा पूर्ण. महायुती सरकारचा मोठा निर्णय, आता प्रतिज्ञापत्रासाठी पाचशे रुपयांचे मुद्रांक शुल्क माफ, महसूल मंत्री बावनकुळे यांची घोषणा.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.
लाडक्या बहिणींना एकवीसशे मिळणार की पंधराशेच राहणार? येत्या दहा तारखेला अर्थसंकल्प होणार सादर. महायुती सरकार आश्वासन पाळणार का याकडे लक्ष. शिंदे सेनेच्या संपर्कात असल्याची चर्चा असणाऱ्या भास्कर जाधवांची उद्धव ठाकरेंकडून विधिमंडळाच्या विरोधी पक्षनेतेपदासाठी शिफारस. सर्बियाच्या संसदेवर विरोधकांचा स्मोक ग्रेनेडने हल्ला, दोन खासदार जखमी, एकाची प्रकृती गंभीर. सरकारच्या अजेंड्यावरून संतप्त खासदारांचा गोंधळ. मंत्री जयकुमार रावल यांनी माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांची सव्वीस एकर जमीन बळकावली, जमीन परत करण्याचे न्यायालयाचे आदेश. धनंजय मुंडेंचा राजीनामा हे केवळ नाटक, वैद्यकीय कारण म्हणजे हास्यास्पद, खासदार प्रणिती शिंदे यांची सरकारवर टीका.
Kia, movement that inspires.
Dhananjay Munde यांनी दिला राजीनामा. पाठराखण करणाऱ्या नामदेव शास्त्रींनी बोलणे टाळले. प्रकृती खराब असल्याचे दिले कारण. सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणी चौकशी समितीच्या कामकाजाला सुरुवात. सेवानिवृत्त न्यायमूर्ती व्ही एल आचलिया परभणीत पोहोचले. संभलची जामा मशीद आता वादग्रस्त रचना म्हणून ओळखली जाईल. अलाहाबाद हायकोर्टाने दिला आदेश. पंतप्रधान मोदींनी रिलायन्स ग्रुपच्या वनतारामध्ये सात तास घालवले. वन्यजीव रुग्णालयालाही दिली भेट. पंजाबमध्ये पाकिस्तानी घुसखोर ठार. आंतरराष्ट्रीय सीमा ओलांडून भारतीय हद्दीत घुसला. सुरक्षा संस्था सतर्क.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.